पोलीस स्टेशनच्या पीआयशी संपर्क करतायत आणि ते पी आय सांगतायत की तुम्ही घरातच बसायचं त्यांना बाहेर पडून नाही द्यायचं मला हा तुम्हाला साडे दहा पावणे अकरा वाजलेले आहेत तरी त्या महिला पोलीस मला अजिबात बाहेर जायचं नाही अशा प्रकारचं आम्हाला आदेश आहेत आणि संबंधित पोलीस स्टेशनच्या पी ने आम्हाला घरातच बसायचे आदेश दिलेले आहेत असं सांगून त्या मला घरातच राहायचं असं सांगत आहेत बाहेर पड नाही पडायचं असं सांगत मी उलट असं म्हणते की माननीय अजितदादा पवार साहेब हे पालकमंत्री आहेत आणि जिल्ह्याचे काही प्रश्न असतील किंवा संतोष देशमुखच्या हत्यारा कृष्णा अंधळी एवढ्या सगळ्या इंटेलिजन्स एजन्सी असताना एसआयटीचे नेमलेली असताना या गृह खात्याच्या कृपेने अजूनही तो फरार आहे का फरार केलाय या प्रश्नाची उत्तरं आम्ही पालकमंत्र्याकडून घेणार आहोत परंतु पालकमंत्र्या पालकमंत्री दोन वाजेपर्यंत बीडमध्ये आहेत आणि दोन वाजेपर्यंत आम्हाला आदेश आहेत तुम्हाला बाहेर नाही पडू द्यायचे अशा प्रकारचं त्या महिला पोलीस मला सांगतायत मी एक वकील आहे आणि मला कोर्टात ही साक्ष घ्यायची कामं आहेत अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे तरीही त्या माझ्या कुठलंही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत आहेत वारंवार नाहीत त्या वारंवार संबंधित साक्ष घ्यायची कामं आहेत अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे तरीही त्या माझ्या कुठल्याही ऐकून घेण्याच्या नाहीत त्या, नाही त्या वारंवार संबंधित पोलीस स्टेशनच्या पीआयशी संपर्क करतायत आणि ते पी आय सांगतायत की तुम्ही घरातच बसायचं त्यांना बाहेर पडून नाही द्यायचं मला हा तुगलुकी कारभार वाटतो की वाट एखाद्या प्रश्नावर जर आमच्या सारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्या पालकमंत्री म्हणून पालकत्व स्वीकारलेल्या अजितदादांना काही प्रश्न विचारत असतील मग ते संतोष देशमुखच्या हाताऱ्या का हात्यारे का सापडले नाहीत असेल बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था सुधारा आहे असेल महिला आणि मुलींवर ज्या प्रकारे अन्याय अत्याचार होतात आणि पोलीस स्टेशनला दाद मागायला गेल्यानंतर त्यांची साधी फिर्यादी नोंदून घेतली जात नाही असे काही प्रश्न असतील ते निवेदनात्मक सुद्धा आम्ही देऊ शकतो परंतु प्रत्येक वेळी मी आंदोलनच करते अशा आविर्भावात अशा आविर्भावात पोलीस लोक माझ्याशी वागतात या सगळ्या पोलिसांच्या मागण्याचा मी एक कार्यकर्ते म्हणून निषेध